महिला आणि सामान्य माणसांसाठी सरकार नेहमीच वेगवेगळ्या योजना जाहीर करत असते. त्या सामान्य माणसांपर्यंत पोहोचतात किती, त्याचा नेमका फायदा किती आणि हा प्रश्न नंतरचा. मात्र अशाच एका योजनेची जाहिरात सध्या सरकारकडून केली जात आहे आणि त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात टार्गेट सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे महिलांनी या योजनेचा नक्कीच लाभ घ्यावा. नेमकी काय आहे ही योजना हे थोडक्यात समजून घेऊ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात लखपती दिदी यांची योजना जाहीर केली होती. या लाभार्थीचं उद्दिष्ट आता वाढविण्यात आलं. प्रत्येक जिल्ह्याला विशिष्ट प्रकारचं उद्दिष्ट देण्यात आलं. दरम्यान या योजनेअंतर्गत बचत गटातील महिलांना व्यवसाय करण्यासाठी 1 ते 5 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. महिलांना आर्थिक आणि कौशल्याचं प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. लखपती दिदी योजनेच्या माध्यमातून महिलांना स्वयंरोजगार उभा करून देण्याचा प्रयत्न उमेदच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. महिलांचे 3 व्यवसाय करण्याचं अपेक्षित उद्दिष्ट उमेदनं ठेवलंय. लखपती दिदी योजनेसाठी वयोमर्यादा नाही. सर्व जिल्ह्यातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना त्यांच्या बचत गटामध्ये सामील व्हावं लागणार आहे. अर्जदार ही कोणत्याही एका महिला बचत गटाची सदस्य असणं बंधनकारक आहे. आवश्यक कागदपत्र आधार आणि पॅन कार्ड, पत्त्याचा पुरावा, उत्पन्न प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, बँक खाते तपशील, पासपोर्ट साईज फोटो असे कागदपत्र राहणार आहेत. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला स्वयंसहायता बचत गट व्यवसाय योजना तयार करावी लागेल. व्यवसाय आराखडा तयार झाल्यानंतर बचत गट हा आराखडा आणि अर्ज सरकारकडे पाठवेल. यानंतर सरकार या अर्जाचं पुनरावलोकन करेल. अर्ज स्वीकारला गेला तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेअंतर्गत 1 ते 5 लाख रुपयांचं बिनव्याजी कर्ज देखील.